अरे हो, पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही? हा हो, पण मग मग आता हा जो रिक्षावाला सिरियस आहे, चला चला तुम्ही म्हणा की गौतमी पाटील नव्हती गाडीमध्ये, कोणीतरी ड्राईव्ह करत होतं का भूत ड्राईव्ह करत होतं? तो जो कोण ड्राईव्ह करणार होता त्याला पकडायला लागेल ना. पकडला, केस दाखल केली, बर, मग तो कुठे आहे आता? मग ती गाडी कुठे आहे?
काय नाव तुमचं?
गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकीन नाही गौतमी पाटील असेल तिला एक नोटीस द्या की तुमच्या, मग भरा.
मरगळे.
तुम्ही काय करा, त्या बिचाऱ्याची मुलगी समोर येऊन बसली आहे तर तिला काय म्हणा, तू असेल गौतमी पाटील वगैरे, तर तू म्हणा त्यांचा खर्च तरी कर मग सगळं म्हणा. तुम्ही लक्ष घाला, तुम्ही तुम्ही लक्ष घाला. हा.
आपण दिना.